नमस्कार मंडळी, Food Stories With Jyoti या माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी खूप खास आहे, कारण ती आहे माझ्या गावची रेसिपी, म्हणजेच काय पुणेरी स्पेशल खमंग पोहे. मऊ व मोकळे पोहे कसे करायचे, पोहे कसे भिजवायचे, तसंच पोह्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून काय करायचे, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायचं, या सगळ्याची उत्तरं आज मी या रेसिपीमध्ये तुम्हाला देणार आहे. 3 महत्त्वाच्या टिप्स आणि एक स्पेशल टिप ज्याच्यामुळे पोहे कधीही रबरासारखे चिवट असं लागणार नाही. साहित्य बघू. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरचीचे तुकडे, जिरी, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, किसलेलं आलं, भाजून सालं काढून घेतलेले शेंगदाणे, तेल आणि पोहे. तसंच भरपूर चिरलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरं आणि अर्ध्या लिंबाचा रस. प्रथम पोहे चाळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, पोह्याची क्वालिटी चांगली पाहिजे, ते जुने वास असलेले नसावेत. मी आज टाटा संपन्नचे पोहे घेतलेले आहेत. हे मध्यम जाडीचे पोहे असल्यामुळे त्याला खूप जास्त पाणी लागणार नाही. ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तुम्ही नीट बघून घ्या. जास्त जाड असतं तर पोह्याच्या वरती थोडंसं पाणी लागलं असतं. पोहे हे नेहमी हलक्या हाताने धुवावे, ते जोरात धुतले तर त्याचे तुकडे पडतात. आता किती वेळ पोहे भिजवायचे, तर हे पोहे कमी पाण्यामध्ये मी हे पोहे भिजत घातलेले आहेत. पोहे कमीत कमी 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त 40 ते 45 मिनटं छान भिजले तर आणखी चांगलं, म्हणजे आपले पोहे एकसारखे सर्व बाजूनी भिजतील. ही होती पहिली टीप. आता दुसरी. 40-45 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता मी पोहे असे या पद्धतीने हलक्या हाताने सर्व बाजूनी त्याला मोकळे करून घेणार आहेत, ज्यामुळे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि हलवताना ते सोपे जातील. चूक इथे होते, आपण डायरेक्ट भिजवलेले पोहे कढईमध्ये घालतो आणि मग ते मोकळे होत नाहीत. आता तुम्ही बघत असाल पोहे कसे छान मोकळे झालेले आहेत. त्यामध्ये मी अर्धं मीठ आत्ता घालून घेणार आहे. पोह्यांना हलक्या हाताने ते चोळून घेणार आहे आणि हे पोहे आता बाजूला ठेवून देणार आहे. असं केल्यामुळे पोह्यांना एकसारखे मीठ लागते. पोहे करायला घेताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण तयारी करून झाल्यावरच पोहे करायला घ्या. आता एक कढई ठेवूयात, त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की मग त्यामध्ये घालायचं आहे जिरं, हे महत्त्वाचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा.
आता मिरचीचे तुकडे, हिंग हे घालून झाल्यावर 2 मिनटं आपण त्याला परतूयात. असं 2-3 सेकंड परतल्यामुळं काय होतं तर मिरच्या करपत नाहीत आणि एकसारख्या सगळ्या बाजूनी परतल्या जातात. आता आपण त्यामध्ये घालूया फ्रेश कढीपत्ता. तुम्ही बघत असाल कढीपत्ता मी सगळ्यात शेवटी घातलेला आहे, आधी नाही, नाहीतर तो काळा होतो. आता यामध्ये घालूया कांदा. कांदा घालून झाल्यानंतर त्याला 2 ते 3 मिनटं छान एकसारखं सर्व बाजूने परतून घेऊयात. थोडं परतल्यानंतर घालूया त्यात मीठ. तुमच्या लक्षात आलं असेल मी पोह्यामध्ये मीठ घातले आणि आता कांद्यामध्ये मीठ घालते. आता यामध्ये घालूयात शेंगदाणे. शेंगदाणे नेहमी भाजून सालं काढून घेतल्यामुळं काय होतं की आपल्याला ते कच्चे लागत नाही, नाहीतर तुम्ही डायरेक्टली जेव्हा टाकता तेव्हा थोडेसे कच्चे वाटतात. असं केल्याने जास्त चविष्ट लागतात. हळद घालूयात. हळद घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं छान परतून झालं की आता घालूया किसलेलं आलं. आता या खमंग फोडणीला आणखी बहार आणण्यासाठी घालूया थोडीशी कोथिंबीर. असं फोडणीमध्ये कोथिंबीर घातलेले पोहे तुम्ही पहा खूप छान चविष्ट लागतात. आता वेळ झाली यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालण्याची. असं लिंबाचा रस घालून झाला की 2 मिनटं त्याला हलवूया. आणि तर ज्यासाठी तुम्ही वाट बघताय ती म्हणजे आपली स्पेशल खास टीप, ती म्हणजे 4 ते 5 चमचे असे या खमंग फोडणीमध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि झाकण ठेवून त्याला एक मस्त वाफ आणून द्यायची. अशी छान एक वाफ काढून घेतल्यामुळं होणार काय आहे की जेव्हा आपण त्याच्यामध्ये पोहे घालणार आहोत तेव्हा पोहे छान एकसारखे सर्व बाजूंनी परतले जातील, ते फुलतील आणि मऊ होतील. थोडी साखर घालूया आणि पोहे घालून आता सर्व बाजूंनी छान परतून घेऊयात. तुम्ही बघत असाल पोहे छान भिजून झालेले आहेत आणि मोकळे पण झालेले आहेत. लक्षात ठेवा, पोहे नेहमी हलक्या हाताने करावे, नाहीतर पोह्याचे तुकडे पडतात. सर्व बाजूनी एकसारखे हलवल्यानंतर आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून एक पहिली वाफ काढून घेणार आहोत. 2 वेळेला असं झाकण लावून जेव्हा आपण वाफ काढून घेऊ तेव्हा पोहे तुमचे कधीही कच्चे राहणार नाहीत, चिवट होणार नाही. आता घेऊया पोहे पुन्हा परतून आणि परत दुसरी वाफ आणायची, यावेळेस 6 ते 7 मिनिटं. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघत असाल, आहा, मस्तपैकी वाफा आलेल्या आहेत. त्यावर मस्तपैकी कोथिंबीर घालून आपण सर्व करूयात. तर आजची ही पुणेरी स्पेशल पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक कमेंट माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तसेच चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर अशा नवनवीन टिप्ससह रेसिपीजसाठी मला फॉलो करायला विसरू नका. तसंच तुम्हालाही एखादी नवीन रेसिपी शिकायची असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मला ती बनवायला नक्कीच आवडेल. अशाच मराठी चवीच्या काही नवीन काही जुन्या रेसिपीज मी घेऊन येत असते, तर मला फॉलो नक्की करा आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.